नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शैलाताई, मी, रुपालीताई आणि अजून आमच्या बिल्डिंगमधल्या ताई ना चाललोय खेळ पैठणीचा पाहायला. इथं त्रिमूर्ती लॉन्स आहे, तर तिथं प्रोग्रॅम आहे, तर चाललोय आम्ही पाहण्यासाठी. सहभागी पण होऊ शकतो, असं काही फिक्स नाही आहे, पण होऊ पण शकतो, नाही पण होऊ शकणार. गर्दीच्या याच्यानुसार आम्ही ठरवणार. आणि निघालो आहे बघा. तर तिथं येणार आहे अभिनेता ओम यादव येणार आहे आणि जान्हवी किल्लेकर येणार आहे. तर चला बघूया, मस्त सुंदर सुंदर गिफ्ट पण ठेवलेले आहे, भारी भारी गिफ्ट आहेत. पाहू कसं कसं होतंय. शैलाताई तयार होतात, मी तयार झालेली आहे, रुपालीताई पण तयार होऊन खाली जाऊन बसल्यात. म्हणल्या मी खाली जाऊन बसले, पण सांगू शकत नाही गेल्यात का नाही गेल्यात. तर चला आता निघू. सोना, तर सोनाला थोडंसं आहे ना जरा सांगून जाते, ती येणार नाही, तिची उद्या टेस्ट आहे, तर तिला अभ्यास करायचा आहे, तर तिला सांगून जाते जरा दरवाजा वगैरे काही खोलू नको मी येईपर्यंत, आहे की नाही. अय चला, झालं का बाई? मी कवाची तयार होऊन बसले तरी मलाच मला झालं का?
अरे मला प्रॉब्लेम आहे.
<laughs> नाही नाही, तुम्ही मला आहे ना लास्टला हे करून ठेवलेलं आहे. तर बघा आमच्या शैलाताई पण किती नटल्यात, मस्त साडी घातली.
तर आपण कुठे चाललोय आज?
चाललंय ना होम मिनिस्टरचा खेळ पाहायला.
पाहायला बी आणि खेळायला बी.
<laughs> शैलाताईंची साडी छान दिसते ना, माझ्याकडे पण आहे अशी. बघू आता कधी योग येते.
आपल्या तिघींची सेम आहे, एक दिवस आपण डान्स करूया, तिघी सेम घालूया.
हा हा हा,
चला, आजच का ठरवायला पाहिजे होतं, पण तुम्ही ना प्लॅनच करत नाही कुठला.
<laughs>
आमची लिफ्ट अशी आहे ना, <laughs> कधी कधी चांगलं वाटते ना, म्हणून त्या दिवशी पिंक घेतला, हा कलर नाही घेतला, माझ्याकडे होता ना.
भारी मस्त वाटते साडी. आणि बघा मंगळसूत्र शैलाताईंचं मी मागवलेलं आहे.
छान आहे ना.
पैसे त्यांनीच दिले बरं का, मी फक्त मागवले. <laughs> आले सुहानीचा.
तो सुहानीचा आला. हा, हॅलो, कुठे आले ग? कुठल्या? ते होम मिनिस्टर कार्य बघायला बाहेरून कडी लावली.
रुपालीताईची माझी सेम सेम साडी.
आज दोघींनी सेम सेम घातल्या ना, ज्वेलरी सेट नाही ना घातला मग असं तुम्ही आपल्या दोघींना.
हा, पण दिसत नाही ना. लकी ड्रॉचे कुपन आहे, कुपन काढतायत. अय अय, कोणीच नाही आलेलं काय, आपण चालू का? नाही.
बायका पुढे गेलेले आहेत बसायला.
हो, नाही, भरपूर गर्दी असते.
हा.
टेम्पो नंतर काढतील.
तर भरपूर इथं चेअर वगैरे मांडलेले आहेत, गर्दी भरपूर होणार आहे असा अंदाज आहे. आणि चुलबंद आमंत्रण आहे मेन म्हणजे सर्वांना.
आणि आपल्या तर कोणी येतं का? सोनाला बोलायचं नव्हती का?
Hello check check
नको म्हटली.
नाही ना, पोर येत.
hello check check. तो आपल्या सर्वांचा आवडता कार्यक्रम अर्थात कॉमेडीचा तडका होम मिनिस्टर आणि सादर करणार आहेत आपल्या सर्वांचे लाडके अभिनेता ओम यादव. तो कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी तुमच्या जनजीवनिया तोच शुभ करा. रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर फिर फिरते, ऐकून तान विसरून भानही वाट कुणाची बघते. रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर फिर फिरते, ऐकून तान विसरून भानही वाट कुणाची बघते. त्या सप्तसुरांच्या लाटेवरनी साध ऐकुनी होई, राधा हे बावरी हरीची, राधा हे बावरी.
ते
धन्यवाद ताई, अतिशय सुंदर तुम्ही या ठिकाणी मला फरमाईश केली होती.
त्याला काय असं करायचं, असं करायचं.
मागला ऑडियन्स दिसायला.
हे बघा रुपाली ताई आमची.
कलर किती छान आहे. कलर.
आता या ठिकाणी बऱ्याच माझ्या माता भगिनी काही गावाकडून आलेल्या असतील, लग्न झाल्यानंतर सासर पुण्यातलं मिळालेलं असेल, पण आजही गावाकडची आठवण येते.
अगं लाईव्ह चालू आहे, पाठीमागं धर फक्त.
सण सुरू असले की गावाकडे जावंसं वाटतं. आता एक जे मी गीत सादर करणार आहे ते गीत असं आहे की त्याच्यात गावाकडचा आणि शहराकडचा जो वेगवेगळ्या राहणीमान आहे त्याच्यावरती आधारित हे गीत.
त्याच्यासाठी वर जायला लागेल म्हणा, त्याच्यासाठी वर जायला.
छान आहे ना वरती
कुठं जाऊ? तिथं गेलं
उखाणा घ्यायचा आणि काय आलं सिलेक्शन झालं झालं नाही तर यायचं मग आपण. पाठीमागं धर ना, पाठीमाग.
काय झालं काय ना बाय. जर का आपल्याला उठवलं ना मग आपली मजा येणार.
उठवलं नाही इथून का?
तिथं काय ते सेटिंग सांगतात काहीतरी.
या ना जागा आहे.
बरोबर.
या ठिकाणी आयोजकांकडून एक सूचना आहे की मधल्या
त्यांना गेला
मावशी मला या इकडे, इथं मध्ये चेअर ठेवता येईल.
पॅसेजमध्ये कृपया कोणीही थांबू नका. आणि माझे काही बंधू या ठिकाणी बसलेले आहेत, काही माझे भाऊजी बसलेले आहेत, त्यांना विनंती आहे फक्त महिलांसाठी आपण पुढे या सगळ्या खुर्च्या ठेवलेल्या आहेत, सगळ्याकडून आपणास विनंती आहे.
जोडीला सोफा सेट करे न्यायला.
कार्यकर्ते आहेत काय?
हा.
ती राहिले ना सेविका.
आणि आता
ते प्रीतम
आपण इतका वेळ ज्यांची आतुरतेने वाट पाहत आहोत ते आपल्या सर्वांचा लाडका अभिनेता ओम यादव यांचं आगमन झालेलं आहे गेटपाशी.
खंडवे आणि रामभाऊ दाभाडे.
मी सर्व माता भगिनींना विनंती करतो की आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
त्यांचं क्रांती ननद काय मावशी.
मावशीला म्हणा या इकडं.
आज आपण इतक्या बहुसंख्येने या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आलेले आहात,
अरे बाई, तिकडे कुठे गेली मावशी?
तर आजच्या आयोजकांकडून आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
आणि ज्यांची वाट पाहत आहोत आपल्या सर्वांचा लाडका अभिनेता ओम यादव यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी सर्व माता भगिनींना विनंती करतो की उभा राहून आपण त्यांचं या ठिकाणी जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. अभिनेता ओम यादव यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
स्टेजवरची एंट्री का नाही?
सर्व महिलांना नमस्ते. मी ऐश्वर्या सुरेंद्र पठारे, आमदार बापूसाहेब पठारेंची सून आणि तुमचे लाडके दादा सुरेंद्र दादा त्यांची मिसेस. आज तुम्ही खूप मोठ्या संख्येने इथे आला आहेत. लोहगावमधला आमचा पहिलाच कार्यक्रम आहे. आमच्या पठारे कुटुंबियांकडून तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि पुढचा कार्यक्रम आता ओमदादा भारीच घेतील, त्यामुळे सगळ्यांनी एन्जॉय करा, खूप मजा करा. आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे या कार्यक्रमानंतर, तर स्नेहभोजनाचा आस्वाद घ्या, आम्हाला खूप आशीर्वाद द्या.
दादा हात खाली घे.
बाईला बसवत आईला कार्यकर्ते.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर हर गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
कसं वाटतंय?
छान वाटते.
गार गार वाटतंय.
गार वाटते बाई, घर काय वाटते.
अच्छा, आपल्या कार्यक्रमाचे आयोजक
का उभे राहिलेत?
जायचे त्यांना वर.
सखी प्रेरणा मंच व त्याच्या संस्थापिक अध्यक्षा सौभाग्यवती ऐश्वर्याताई सुरेंद्र दादा पठारे ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. तुमच्याच मधून या ठिकाणी जाता येत त्या गेटवर टाळी थांबली नाही पाहिजे जाईपर्यंत. खूप गोड व्यक्तिमत्व आहे. आमदारांच्या सुनबाई आहेत परंतु पाय अतिशय जमिनीवरती आहेत, असं गोड व्यक्तिमत्व, मॅनेजमेंट क्वीन म्हणू शकतो. आणि त्यांची सगळीच टीम, सखी प्रेरणा मंचच्या सगळ्या सदस्या, जान्हवी आल्यानंतर सगळ्यात आधी तुमची सेल्फी होणार आहेत. सखी प्रेरणा मंच गेटवर असतील आता.
हा, जान्हवी किल्लेकर येणार ना?
जे जे फायनलला जातील त्यांचा पण फोटो जान्हवी सोबत होईल. आता बोलू की थोड्या वेळाने? कधी गेम कधी घ्यायच्या? उद्या. तर नमस्कार, मी अभिनेता सेलिब्रिटी अँकर ओम यादव आपल्या सर्वांचं आयोजकांतर्फे हार्दिक असं स्वागत करतो. सर्वांनी उभं राहायचं काही सेकंदासाठी. माऊली, सगळे vendors, bouncers team, sound team, More साहेब, सगळे लाईव्ह लाईव्ह आहे की स्क्रीनवर दिसतंय फक्त? Only screen. Okay. Catering team, शूटिंगवाले दादा, फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी, रील्स टीम, सगळ्यांसाठी आणि आयोजकांसाठी आणि तुमच्या स्वतःसाठी एकदा हात वर करून जोरदार टाळी होऊन जाऊ द्या. आपण आहोत आता त्रिमूर्ती लॉन्स, लोहगाव येथे. खूप एन्जॉय करणार आहे. एवढा शांत मी स्टेजवर नाही पाहायला मिळणार तुम्हाला. आता बघून घ्या, नंतर सगळे देवदेवी अंगात येतात आणि तुमच्या पण आल्याशिवाय राहणार नाही. सर्वांचे हात वर. All team on the stage. चलो, माऊलींचा गजर, साधू संतांचा वारसा आहे आपल्या. Santosh sir, please welcome.
पुणे जिल्ह्याला, आपल्या लोहगावला संत तुकाराम महाराजांचा इतिहास आहे आपल्या लोहगावला. म्हणूनच
तुला साधे तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज मनाभरी.
माऊलींचा गजर करत सकारात्मक ऊर्जेमध्ये, पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये
मसावारीचा घेतला पावलांनी वाळवंटी तुझी सावली, गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
आपण कार्यक्रमाची सुरुवात करतोय. कम ऑन,
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नगराभरी. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस लागली.
हात वर फक्त 20 सेकंदासाठी. Come on.
जरी बाप सारा जगाचा परी तू आम्हाला लेकरांची रे तू माऊली.
आता झिंगूया जरा, लावरे झिंगट. जे भारी नाचेल जान्हवी सोबत त्यांना इथं नाचवणार. हा, लहान मुलं तुम्ही चेअरवर उभे राहिले तरी चालेल. बजाव. ओके, चलो हात वर, हात वर. मग लगेच गेम सुरू करतोय आपण. आज एकदम वेगात जातोय आपण. सव्वा सातवा गेअर असणार आहे. Santosh sir, you also join. Come on, हात वर.
उरात होते गडगड लाली गालावर आली, आनंदात भरलंय वारं ही कीर्तीची बागा झाली.
कम ऑन कोबरा. होय,
अरे उरात होतंय गडगड लाली गालावर आली, आनंदात भरलंय वारं ही कीर्तीची बागा झाली. आता अधीर झालो या, बघ बधीर झालो या, आणि तुझ्याच साठी बनून मजनू मागं आलो या. आणि उडतंय बुंगाट पडतंय चिंगट रंगात आलंय.
कम ऑन, सगळ्यांचे हात वर. आहा, पाटलांचा बैलगाडा. मी येण्यापूर्वी ज्यांनी आपल्या मंत्रमुग्ध करणाऱ्या सुंदर अशा आवाजाने जान आणली या कार्यक्रमाला, असे आमचे मार्गदर्शक सिनियर आदरणीय संतोषजी माहेश्वरी सर यांच्यासाठी हात वर करून जरा एकदा जोरदार टाळी होऊन जाऊ द्यात. सर डान्स करताय? ओके,
त्यांचं नाव काय हो?
काय कोणता महेश्वरी? संतोष महेश्वरी.
हा चालतंय, तुम्ही म्हणल्या विषय संपला. हा, समोर उभ्या राहणाऱ्या महिला भगिनी कृपया शिफ्ट व्हा, नाही तर जेसीबी आणून तुम्हाला उचलण्यात येईल आणि मागे बसवण्यात येईल. हा, तुमच्यासाठी गुड न्यूज देतो. देऊ का?
खेळ जरा सुरुवात.
देऊ का?
जे भारी नाचेल त्याला प्रयत्न बर का, शब्द नाही. लेडीज खूप डेंजर असतात. हा नाही पूर्ण झाला की घरी जाता जाता मूर्ती मानला होता फोटो देतो जान्हवी सोबत. प्रयत्न वेळ काळ बघून किती वेळ आहे त्यानुसार जे छान नाचतील त्यांना सेल्फी देण्याचा प्रयत्न करेल, जे फायनल सेमी फायनलला जातील त्यांना सेल्फी देण्याचा प्रयत्न करेल. आणि गुड न्यूज अशी आहे, सांगू का?
चेअर डबल एक चेअर काढून.
2 फॉरेन ट्रिप आहेत, बरोबर? थायलंडची कपल टूर जवळपास 5-7 लाखाची 10 लाखाची ती टूर असेल, तर पहिल्या आणि दुसऱ्या नंबरसाठी होती, बरोबर? असं केलं तर चालेल का? हात वर करून मतदान करून सांगा की पहिल्या नंबरसाठी एक टूर फॉरेनची आणि लकी ड्रॉ मधून डायरेक्ट एक फॉरेन ट्रिप तुमच्यासाठीच. चालेल? हात वर करून सांगा, कारण सर्वांना संधी मिळत नाही वर येण्याची. 10,000 लोकसंख्या असेल तर 500 हजारच फक्त. चालेल का? ओके, ते तुमच्यासाठीच आहे. मी जाणार आहे का लकी ड्रॉ साठी? लकी ड्रॉ मध्ये का पहिल्या नंबरला तर आहेच एक ट्रिप, अजून एक ट्रिप लकी ड्रॉ मधून, म्हणजे तुम्ही वर जरी नाही आला तरी तुमचं नशीब जर असेल तर तुमच्यापर्यंत फॉरेन ट्रिप येईल. चालेल का? विन विन सिच्युएशन आहे, गुड न्यूज आहे तुमच्यासाठी. चालेल का?
तू खाली बस बरं व्यवस्थित.
कारण काही लेडीज त्यांना संधी नाही मिळत, वर येण्याची इच्छा असते, त्यांना आपण जागेवर. शिवाय 10 पैठण्या, 10 ज्वेलरी सेट, 11 हेलिकॉप्टर राईड आणि भरपूर.
जेव्हा तुझी, अरे तुझी बहीण आल्यावर दे ना त्यांना.
5 नंबर आहेत. पहिल्या क्रमांकाला ट्रिप आहे, दुसऱ्या क्रमांकाला काय ते वॉशिंग मशीन, फ्रीज, टीव्ही, जे काय असेल ते तुमचंच आहे. ओके, पाटलांचा बैलगाडा बसायला सांगितलं का तायांना? लग्नाला आला माझ्या. उठकी माऊली, उठ उठकी उठ, चला चला लवकर, हात वर हात वर, आणि लगेच पहिला गेम.